तर IPS अधिकारी भाग्यश्री नवटाकेंवरती गुन्हा दाखल झालेला आहे. जळगावमधील भाईचंद हिराचंद रायसोनी पतसंस्थेमधील गैरव्यवहार प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे. तर नवटाकेंवरती विनाकारण गुन्हा नोंदवल्याचा आरोप आहे. त्यामुळे Pune Police दलात खळबळ माजली आहे. पिंपरीमधील आळंदी पोलीस ठाणे, Pune शहरातील डेक्कन पोलीस ठाणे आणि ग्रामीण पोलिसांच्या शिक्रापूर पोलीस ठाण्यात एकाच दिवशी 3 गुन्हे दाखल झाले होते. यापूर्वी देखील जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्य केल्यानं नवटाके अडचणीत आल्या होत्या. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, नेमकं काय प्रकरण?
माझ्या हातामध्ये ज्या अहवालावर आधारित हा गुन्हा दाखल झाला तो 9 पानाचा अहवाल आहे. त्या अहवालाच्या अनुषंगाने भाईचंद हिराचंद रायसोनी प्रकरणात जो काही गैरव्यवहार झाला त्यातलेच आरोपी आहेत सुनील झंवर आणि कुणाल शहा. यांनी एक अशी तक्रार दिलेली होती की 9% यांनी अत्यंत घाई गडबड करून विशिष्ट असा दृष्टिकोन ठेवून आपल्या विरोधामध्ये 3 एका पाठोपाठ एक गुन्हे दाखल केले. आणि ही तक्रार जेव्हा पोलीस महासंचालकाकडे गेली त्यावेळेला CP Pune Amitabh Gupta, ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख आणि पिंपरी चिंचवडचे तेव्हाचे CP Krishnaprakash या तिघांचाही अहवाल मागवला होता. या अहवालाचा आधार घेऊन आत्ता क्राईम ब्रँचचे उपायुक्त असलेले निखिल पिंगळे यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे 9% यांच्या विरोधामध्ये, की त्यांनी विशिष्ट दृष्टिकोन ठेवून घाई गडबड करून स्वतःच्या हद्दीबाहेर जाऊन हा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि हा गुन्हा दाखल करत असताना त्यांची बहुधा आर्थिक काही अपेक्षा होती अशा पद्धतीचा उल्लेख या 9 पानाच्या अहवालामध्ये आहे, ज्याची प्रत आता आपल्याकडे आहे. आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर अर्थात ते IPS officer आहेत, बीडमध्ये असताना पण त्यांचं एक वक्तव्य बरंच वादग्रस्त ठरलेलं होतं. तर अशा IPS ऑफिसरच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल झाल्यामुळं पोलीस दलामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. पण त्याला प्रज्ञा एक दुसरे धागेदोरे पण आहेत असं म्हणतात. त्याला जळगाव जिल्ह्यातल्या स्थानिक राजकारणाचाही संदर्भ दिला जातो आहे गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये, कारण ते या पतसंस्थेच्या संबंधात जे आरोपी आहेत त्यांच्याशी खूप जवळचे आहेत असं म्हटलं जातं. आणि हा आरोप भारतीय जनता पार्टीतनं निष्कासित झालेले एकनाथ खडसे यांनी केलेला होता आणि त्यांच्या आरोपानंतर ह्या प्रकरणात भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या वरती पण एक गुन्हा दाखल झालेला होता. त्यांनी पण पोलीस महासंचालकाकडे तक्रार केलेली होती. तो संदर्भ पण पोलीस दलामध्ये चर्चेत आहे की पोलीस दलातले वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्यातले आपापसात मतभेद आणि दोन नेत्यातल्या राजकीय वादामुळं 9% यांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीची कारवाई करण्यात आली. पण हा दुसरा भाग आहे. आत्ता ह्या क्षणी तरी त्यांच्या विरोधामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले असल्यामुळं त्यांना कदाचित अटक सुद्धा केली जाऊ शकते. एका पाठोपाठ एक IAS आणि IPS अधिकारी महाराष्ट्रातले चर्चेत आहेत. पुन्हा एकदा
नक्कीच, मात्र अशा वारंवार नावं समोर येणं आणि त्यामागे असणारी राजकीय पार्श्वभूमी हे लागेबांधे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.